नमस्कार शेतकरी बंधूंनो, डिजीटल कृषियोगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण फायदेशीर व शाश्वत रोपवाटिका व्यवसायाची माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र एक कृषीप्रधान राज्य असून येथे रोपवाटिका व्यवसायाला मोठी मागणी व संधी आहे. शेतीसाठी रोपवाटिका म्हणजे विविध प्रकारच्या शेतीसाठी लागणाऱ्या रोपांची निर्मिती आणि विक्री करणारा व्यवसाय होय. महाराष्ट्रातील हवामान, जमीन आणि पाण्याची परिस्थिती विविध प्रकारच्या पिकांच्या रोपवाटिकेसाठी योग्य आहे. विशेषतः भाजीपाला, फळबाग, फुलबाग आणि औषधी वनस्पतींच्या लागवडीसाठी लागणाऱ्या रोपांची निर्मिती हा एक फायदेशीर व शाश्वत व्यवसाय आहे. महाराष्ट्रामध्ये <laughs> भागनिहाय प्रमुख वैशिष्ट्यपूर्ण रोपवाटिका आहेत. पुणे भागात भाजीपाला व फुलझाडे यांच्या शेडनेट असलेल्या आधुनिक रोपवाटिका आहेत. नाशिक भागात द्राक्ष, डाळिंब, पेरू, विविध भाजीपाला यांच्या रोपवाटिका, तर कोल्हापूर भागात भाजीपाला व फुलझाडे, जळगाव भागात केळी, डाळिंब यांची उच्च दर्जाची रोपे आहेत. नागपूर भागात संत्रा, मोसंबी, औषधी वनस्पती यांच्या रोपवाटिका, औरंगाबाद विभागात फळझाडे, बागायती झाडे यांच्या रोपवाटिका, तर सातारा, सांगली भागात गुलाब, झेंडू, शेवंती यासारख्या फुलांच्या रोपवाटिका आहेत. महाराष्ट्रामध्ये <clears throat> भाजीपाला रोपे, टोमॅटो, मिरची, वांगी, कोबी, फ्लावर इत्यादी, फळझाडे रोपे, डाळिंब, सीताफळ, पेरू, केळी, आंबा, फुलझाडे, गुलाब, झेंडू, शेवंती, टॅगेटस, लिली, औषधी वनस्पती, तुलसी, अश्वगंधा, सर्पगंधा, ब्राह्मी, स्टिविया, वनरोपे, बांबू, सीताफळ, खैर, सागवान असे लोकप्रिय रोपवाटिका प्रकार प्रचलित आहे. रोपवाटिका व्यवसाय सुरुवात करताना आवश्यक परवाने व नोंदणी करणे गरजेचे आहे. रोपवाटिकेसाठी मान्यताप्राप्त बियाणे वापरणे गरजेचे ठरते. रोपवाटिका व्यवसायासाठी राष्ट्रीय फलोत्पादन अभियान NHM यांच्या
रोपवाटिका व्यवसाय सुरू करण्यासाठी पुढील आवश्यक गोष्टी आहेत. रोपवाटिकेसाठी जमीन आवश्यक असून 1 ते 2 गुंठेपासूनही सुरुवात करता येते. पाण्याची सोय आवश्यक आहे. ठिबक सिंचनाची सोय असल्यास उत्तम. शेडनेट, ग्रीन हाऊस, पॉलीहाऊस वापरल्यास दर्जेदार रोपे मिळतात. रोपे लावण्यासाठी ट्रे, कुंड्या, बियाणे लागते. वाफे तयार करावी लागतात. प्रमाणित व उगमशुद्ध बियाण्यांची निवड करावी लागत असून सेंद्रिय खत, वर्मीकंपोस्ट, कोकोपीट वापर करावा लागतो. रोपांसाठी दररोज पाणी, प्रकाश, तापमान यावर नियंत्रण आवश्यक असते. सर्व प्रकारच्या रोपांसाठी शेतकरी, कृषी केंद्र, बाजार समिती, नर्सरी येथे ऑनलाईन विक्री करावी लागते. रोपवाटिका व्यवसायाचा नफा व खर्चाचा अंदाज पाहता 1 गुंठा रोपवाटिकेसाठी 25 ते 60 हजार हा सुरुवातीचा खर्च आहे. जर पॉलीहाऊस, शेडनेटची सुविधा केल्यास 2 ते 5 लाख एवढा खर्च येतो. याला अनुदानही उपलब्ध आहे. रोपवाटिका व्यवसायाचा दर महिन्याचा नफा हा 15,000 ते 60,000 एवढा होऊ शकतो. याचा परतावा कालावधी 6 ते 12 महिने इतका असू शकतो.
रोपवाटिका व्यवसायाचे शास्त्रोक्त प्रशिक्षण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, कृषी प्रशिक्षण केंद्र पुणे येथे हॉर्टिकल्चर ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी, तसेच प्रत्येक जिल्ह्यात कृषी विज्ञान केंद्रातर्फे रोपवाटिका प्रशिक्षण उपलब्ध आहे. शेतकरी बंधूंनो, शेती व्यवसायाच्या आधुनिक तंत्रज्ञानाविषयी जाणून घेण्यासाठी डिजीटल कृषियोग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.